Audio Jungle. Audio Jungle.
Pandharpur तहसील कार्यालयातील अन्नपुरवठा विभागात अनागोंदी कारभार. अन्नपुरवठा विभागाच्या दीपाली यादव मॅडम या काम पाहत असून पण त्यांच्याऐवजी खाजगी उमेदवार आदित्य अण्णा घोडके राहणार मेथवडे हा खाजगी उमेदवार काम करीत आहे. तरी कुणाचा कुणाला मागमूस नाही असा प्रकार चालू आहे. या बातमीचा आढावा महादेव मस्के यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.
जाऊ दिलं तरी चालणार नाही.
तिथेच करायचं. अगोदर एक फाईल दिलती, काय त्याचं नाही ती मागे दिली नव्हती आपण.
डिलीट झालेलं कार्ड आहे.
म्हणजे
डबल काढलंय परत या नंबर हे डिलीट झालाय दोन हजार बावीस
हो.
अठरा नऊ दोन हजार चोवीस ला कार्ड डिलीट झालंय.
काढलं होतं परत नवीन नवीन केलं की.
कुठं आहे ते नंबर?
ए बापू, तुम्ही गोडवांना येतो
तीच बी फक्त
नवीन केलं.
म्हणलाय, मग तिथं वाट बघते ती.
नवीन आहे हो, पहिलं वेगळं होतं, वडिलाचं होतं, त्यातनं परत
तुमचं आधार कार्ड द्या.
मग गोडवाला साहेबी
त्यातनं आम्ही हे काढलंय कार्ड.
नवीन करा. मॅडम येते, मॅडम कडे ते शुक्रवारचं सगळं काम मॅडम कडे दिल्यावर सेतू.
तिथं म्हणलं होतं वाटतं बापू, तिथं यायला पवार साहेबी. मग चला या.
काय करायचं त्यांचं?
दोन वेळा कागद दिले की अंगठा लावलं का महागारी घालवली.
ऑनलाईनच नाही तुमचं लेफ्ट साईड.
घरच्यांच्या नावावर
मॅडम त्यांचं ए टू बी मधलं स्कॅन आहे, ए टू बी मधलं कार्ड आहे, नाव डील करायचे.
मग काय करायला लागेल त्याला?
ऑनलाईन करून घ्या की पहिले धान्य मिळत होतं म्हणल्यावर तशी टिपणी द्यावं लावायची, अर्ज करायचा तसं.
मालक, मी मगाशी घेऊन गेलोय, ह्याचं गोष्ट गेली नाही, दोन झाली तर तुम्ही पाचशे करावं.
थांबा आता डेट तर कुठं आहे? वाढदिवस चला चला.
ह्या नंबरवर तर बघा चालू आहे घरच्यांच्या.
रिक्वेस्ट टाकू.
टाकायची तुम्हीच टाका. गाडी आणली बाबू, चला, येणार आहे, येणार आहे. चला चला, लगेच चला. तीन दहा तास उभा राहून पाय दुखायला लागले. चला दोन मिनिट, एवढी रिक्वेस्ट एक टाकून जाऊ, परत कशाला इकडे त्याच्याकडे जाऊ डायरेक्ट. मग दुसरी काम आहे पेंडिंग फरक.
मग सेतूमधनं सगळं झाल्याशिवाय रिक्वेस्ट टाकता येत नाही ना?
हा, शेतातून यावं लागतं.
टिपणीमधलं
डाय डायरेक्ट कसं काय चालू आहे आता?
डायरेक्ट
ते
अहो, टिपणी म्हणलं
डायरेक्ट नाही चालू, टिपणीतला आहे.
कुठं आहे?
ठीक आहे.
कसं असेल हो?
टिपणी द्या मंजूर टिपणी
सगळ्यांना येते टिपणी आता हे सगळ्या कागदाला येते.
सगळ्यांना नाही ते इथलं वैद्यकीय सोडून कुठल्या कुठले बिगर टिपणी, कुठले बिगर टिपणी, टिपण्या सोडून कामच करत नाही आम्ही तरी इथं.
मग हे बिगर टिपणीचं कसं काय तू काम करायला लागला? हे खालचे हे खालचे होय.
टिपण्या प्रत्येक ह्याला जायचं. आता समजा तुमचं दवाखाना पोस्ट नाही आपल्या इथं,
तुझी कुठली पोस्ट आहे आता ह्या टेबलला? म्हणजे आता कुठल्या पदावर आहेस तू?
पदावर नाही आम्ही.
मग तू कसं काय इथं काम करतोय तू?
कोण इथं ऑपरेटर म्हणून आम्ही करतो काम, मदत म्हणून मॅडमला, मॅडमला मदत म्हणून करतोय आम्ही
मग काय सांग की. हा,
मदत
हे ह्या टेबलचा चार्ज काय?
मॅडमचा.
हा,
यादव मॅडम
मॅडम
पण कुठला चार्ज आहे हे मला सांग की.
विभाग कुठला आहे इथं म्हणजे?
इथं विभाग पुरवठा विभाग पूर्ण
हम्म.
तुझं नाव काय संपूर्ण?
आदित्यांना ओळखतो नेपरे.
गाव?
ठीक आहे मॅडम, ठीक आहे.
मॅडमच्या टेबलला आम्ही फक्त काम आहे ते करतोय, मॅडमचं काम.
हे मॅडमनं सांगितले का?
हां नाही, मॅडमने सांगितलेलं करतोय आम्ही, बाकी सोडून दुसरं कुठलं करत सर इथं.
मॅडमनं? मग तू विना परवाना कसं काय करतोय इथं?
अहो इथं काय चार्ज नाही कोणाकडे, मॅडमकडे फक्त इथला पूर्ण चार्ज आहे.
हां, मग तू कसं काय काम करतो इथं?
अहो मॅडम सांगते म्हणून काम करतोय आम्ही,
होय.
साहेब सांगते म्हणून करतोय आम्ही, मदत म्हणून. इथं कोणच ऑपरेटर म्हणून काय नोंद नाही इथं ऑपरेटरची, कुठला ऑपरेटर नाही इथं नोंद.
लाडका भावना योजनेतले आहे ते नाही इथं काम का?
लाडका भाऊ, लाडका भाऊ मुख्यमंत्री.
काय
भाऊ नवीन योजना निघाली ना, लाडका भाऊ. बेरोज.
लाडका भावा.
Audio Jungle.